एन टी पी सी लिमिटेड सोलापूरमध्ये हिंदी दिवस आणि स्वच्छता पंधरवड्याचे आयोजन. कार्यालयीन कामकाजात तसेच दैनंदिन संभाषणात राजभाषा हिंदीचा व्यापक प्रसार करण्याच्या उद्देशाने शनिवारी एन टी पी सी लिमिटेड Solapur येथे हिंदी दिवस आणि स्वच्छता पखवाड्याचे उत्साहात उद्घाटन करण्यात आले. एन टी पी सी चौदा सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत हिंदी पखवाडा आणि चौदा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत स्वच्छता पखवाडा आयोजित करण्यात आले आहे. श्री तपन कुमार बांदोपाध्याय, मुख्य महाव्यवस्थापक, एन टी पी सी Solapur यांनी हिंदी दिन सोहळ्याचे उद्घाटन केले आणि सहभागींना राजभाषा प्रतिज्ञा आणि स्वच्छता प्रतिज्ञा देण्याबरोबरच हिंदी आणि स्वच्छता पखवाडा सुरू करण्याची घोषणा केली आहे. त्यांनी कर्मचाऱ्यांना अधिकृत वापरात हिंदीचा प्रसार प्रचार करण्याचे आवाहन केले व स्वच्छतेचे महत्त्व पटवून देत प्रत्येकाने दैनंदिन जीवनात एकेरी वापराचे प्लास्टिक वापरू नये असे आवाहनही केले. यावेळी उद्घाटन कार्यक्रमास वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.